हमारे क्लास में नया व्लॉगर काजू. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्त, कसे तुम्ही सर्व ठीक असाल, मस्त असाल दोस्त. तर आज सकाळ सकाळी पाणी सुरू झाला होता. तर पाणी सुरू झाला होता तर इकडे चालू केली आणि इकडे पाणी पण चालू आहे मस्त बढिया. आणि घरी नवरात्र बी चालू आहे दोस्त. तर आज आहे माझी टेस्ट कॉलेजमध्ये, म्हणून मी आज लवकर उठलो सकाळचा, टेस्ट आहे म्हणून आणि आणि आजच्या मौसमचा व्ह्यू पाहून घ्या, किती सुंदर दिसत आहे. असं वाटून आलं का आजपासून बरसात सुरू झाली, मिरुकाला का डोबून द्या बाबावर उद्यापासूनच. पाण्याच्या कारणाने इथं हंड लावला, मग कड्या पूर्ण ओल्या झाल्या. आणि ही ती काढत आहे इथं रांगोळी. आणि इथे चांगली काढता येते की नाही काढता येत? तर मंडळी, मी आलोय आता बेडीले अक्षयभाऊच्या दुकानापाशी आणि सोबती याच्या आहे सूरज. कौरी किती तर पता नाही.
Hi guys, this is Taklu's vlog.
Aditya वाचून आला का आदित्य? अरे ए
हेलो गाइस, आपका स्वागत है खेमो टकलू के vlogs में.
हाँ
तो आप इसको देख सकते हैं, टकलू इसने क्यों किया है, इससे जानकारी लेना पड़ेगा.
भरत कुछ पड गया है क्या रे? हा हो क्या? निखिल बाबा महिनाभर बा- बाद बनी आला.
आपण आपण किती दिवसाबाद आलो बेटा, सांग बरं.
अबे एका हफ्त्या बाद फक्त. हमारे क्लास में नया व्लॉगर काजू. तर मंडळी, आमच्या आता प्रॅक्टिकल झाला आणि पेपर पण झाले. पेपर ऑब्जेक्टिव्ह वाले होते आणि प्रॅक्टिकल लिहायचा होता. प्रॅक्टिकल क्वेश्चन इथं बोर्डवर लिहिले आहे. तर जतीन भाई बीमार बीमार था क्या? इतने दिन कहाँ था तू?
बीमार भी था रे.
तो क्या हुआ था?
हाँ?
क्या हुआ था?
तबीयत खराब हो गई थी ना रे.
और ये हम दोनों टकले. <laughs>
अरे दोनों टकले भाई लोग.
हम दोनों टकले. आता आता पुरी क्लास खतम, वरती गेले आहे इम्प्लेमेंटी पाहिले. तर मंडळी, आता मतलब टेस्ट आणि प्रॅक्टिकल झाला, तर आता लंच टाईम सुरू झाला. लंच टाईममध्ये सर्व पोट्टे कोपा इलेक्ट्रिशियन फिटरवाले सर्व बाहेर आले खेळण्याकरिता क्रिकेट. याच्या बाद होईन आमच्या प्रॅक्टिकल लॅबमध्ये. पण पण थांब ना इकडे ना. तर मंडळी, आता आलो आहे मी ड्युटीवर. माऊली आजची ड्युटी आहे नाईट, कारण की चार वाजेपर्यंत मी कॉलेजमध्ये होतो आणि तिथून साईन मग मी घरी आलो. म्हणजे टाईम झाला आता तीन वाजून गेले ते, तर चार वाजता आलो नाईटच्या ड्युटीवर. एकटाच दोस्त इथं पांढरीला इथं कोणीच नाही आहे, इथं फक्त ते एक पाण्याची कॅन आहे बस. तर दोस्तो, आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. बाय बाय. आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खालता कमेंट जरूर करा दोस्तो.